नमस्कार मंडळी, मी तुमची कल्पना. माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे श्री विश्वकर्मा मंदिर. येथे मी आज गेलेले होते निलंगा येथे आणि खूप असं मोठं मंदिर आहे. खूप शांतता इथं होती. कार्यक्रम चालू असतात इथं, मंगल कार्यालय पण आहे, विविध हॉल पण आहे तिथं. आणि बघा, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवत आहे. मी आणि माझे मिस्टर तिथं दर्शन घेत होतो आणि इतकं कोरीव काम असं मस्त केलेलं आहे. इथं जे सुतार लोक आहेत, पांचाळ वगैरे, त्यांनी इथं कोरीव काम केलेलं आहे. बघा, त्याचा दरवाजा वगैरे किती छान असं सुरेख केलेला आहे. विश्वनिर्मितीमध्ये या विश्वनिर्माण करताना या देवांनी, पाच तोंडाच्या देवांनी अवतार घेतलेला होता, म्हणून ह्याला विश्वकर्मा असे म्हटलेलं जाते, केले जाते. आणि हा विश्वकर्मा खूप सुंदर अशा देखीव रूपात होता. आणि तुम्ही हे पाहिले का कधी? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल धन्यवाद.